मित्रांनो, आता थंडीचा मोसम चालू आहे. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपर्यंत थंडी राहणार आहे. तर नक्की व्यायाम करा. व्यायाम जर तुम्ही करत नसाल तर व्यायामाला सुरुवात करा आणि मित्रांनो निरोगी राहा. Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो कसे आहात, मजेत आहात ना? तर मित्रांनो आपण निघालो आता घरून नाक्यावरती आणि बघा इथं आलो आपण नागजी चौकामध्ये. तर सिग्नल लाल सिग्नल आहे, त्यामुळं थांबलेलो आहे आपण. आता हिरवा सिग्नल पडला का निघूया. हा बघा बॉम्बे नाका. हे बघा हे छान हॉटेल, मिसळ एकदम स्पेशलिस्ट, एकदम चवदार मिसळ. हे बघा मित्रांनो, हा आहे इंदिरानगर बोगदा. तर मित्रांनो आता आपण नाक्यावरती आलेलो आहे बघा. हा बघा आपला नाका. तर ओके मित्रांनो, आता आपल्याला जवळजवळ साडे अकरा वाजता आहे ना सोलमन कंपनीचं भाडं लागलेलं आहे. तर सोलमन कंपनीमधून आहे ना आपल्याला ए सी पी एल जे ट्रान्सपोर्ट आहे ना, I T I signal, I T आयच्या पाठीमागच्या बाजूला राधाकृष्ण हॉटेलजवळ, तर तिथं घेऊन जायचं मटेरियल. तर चला सोलमन कंपनीमध्ये लोडिंग करण्यासाठी. ओके, सर्व रस्त्याचे कामं चालू आहे. बघा लोडिंग होते बघा आता. बघा मित्रांनो लोडिंग झालाय आता माल. हा बघा, चला तर निघूया ए सी पी एल ट्रान्सपोर्टला. मित्रांनो आता माल घेऊन निघालेलो आहे बघा आपण. आता आपल्याला हा माल आहे ना A C P L transport आहे ना, जे I T आयच्या बॅक साईडला आहे, राधाकृष्ण हॉटेलच्या थोडंसं पुढं, तिथं आता आपण हा माल घेऊन चाललो आहे बघा. मुलं आता शाळेत चालली बघा, मुलांची शाळेची वेळ झाली बारा वाजताची. इथं हिरे शाळा आहे, खूप मोठी शाळा आहे बघा. शाळेची भरण्याची वेळ झाल्यामुळं आता या रोडला गर्दी असते खूप. मित्रांनो आता हे जे पुढे येईल ना, हे येईल दिव्य ॲडलॅब सिनेमा हॉल. हे बघा, हे जे आहे ना डाव्या बाजूला ते दिव्य ॲडलॅब आहे बघा. मित्रांनो आता हा आहे दत्त त्रिमूर्ती चौक. त्रिमूर्ती चौक आहे आता बघा. हा हा संपूर्ण त्रिमूर्ती चौक आहे.
हा संपूर्ण त्रिमूर्ती चौकाचा भाग आहे आता. आणि आपल्याला इथून आहे ना डाव्या हाताला लेफ्ट टर्न घेऊन आहे ना सरळ I T आयकडं जायचं, I T आयच्या बॅक साईडला. हे बघा, हे सद्गुरू हॉटेल फेमस त्रिमूर्ती चौकातलं. हे बघा मित्रांनो, हे आहे पिंपळेश्वर महादेव मंदिर. हे बघा मित्रांनो, हे जे आहे ना हे दत्त मंदिर आहे बघा, हे छोटंसं आहे पण छान आहे. आणि हा दोंदे पूल आता मोर्चा जातोय बाजूनी. <laughs> हे बघा, इथून आपल्याला आता लेफ्ट मारायचं आहे. हा हे सर्व I T I area बघा. आता आता उजव्या बाजूला आहे ना हा संपूर्ण I T आयचा परिसर आहे. आणि मित्रांनो आता हे बघा, हे आलं राधा हॉटेल राधाकृष्ण बघा. बस याच्याच पुढे आता A P C L transport आहे. हे बघा, हे आलं A P C L transport. हे बघा, आता खाली माल होतोय आता. हे बघा, हे A P C L transport, हा माल खाली होतोय बघा आता. हे बघा, झाली आता आपली गाडी खाली झाली. मित्रांनो इथं आता आपण ए पी सी एल मध्ये ना आपला सोलमन कंपनीचा माल टाकला आणि आपल्या तिथूनच एक भाडं लागलेलं आहे गोविंदनगरचं, सत्यम शूटच्या पाठीमागे आहे ना त्यांचे बारा बॉक्स सोडायचे आहे, तर ते आता लोड होत आहे बघा. मित्रांनी आता माल घेऊन निघालेलो आहे आपण गोविंदनगरला. हा आहे I T I signal, I T I signal. मित्रांनो हे आलं बघा आता A B B circle, A B B circle. मित्रांनो हे बघा आता आपण A B B circle pass करून आहे ना आपण आता सिटी सेंटर मॉल रोडनी ना, सिटी सेंटर मॉल रोड त्या रोडनी गोविंदनगरकडे चाललो आता. आणि मित्रांनो बघा, हे आता डाव्या बाजूला जे दिसेल ना ते सिटी सेंटर मॉल आहे बघा. हे बघा, हे सर्व सिटी सेंटर मॉल आहे डाव्या बाजूला.
आणि उजव्या बाजूला पण हॉटेल आहे, शोरूम आहे. हा बघा, सर्व सिटी सेंटर मॉलचा एरिया उजव्या हाताला. हा सर्व सिटी सेंटर मॉल चौक आहे बघा आता. मित्रांनो, आता हा गोविंदनगर रोड आहे. आता सिटी सेंटर मॉल ते गोविंदनगर. मित्रांनो, हा आला बघा आर डी सर्कल. या रोडला भरपूर झाडी आहे आणि मोठमोठे मॉल आहे सर्व. एकदम निसर्ग सौंदर्य मित्रांनो या रोडला. सिटी सेंटर मॉल ते गोविंदनगर भारी एकदम. हा बघा, हा आला इंदिरानगरचा बोगदा. हे बघा, इथं आता आपण आहे ना सत्यम शूटच्या मागच्या रोडनी चाललेलो आहे आता. तर आता आपण ते सत्यम शूटच्या बॅक साईडला आलेलो आहे आणि ते आता बॉक्स खाली करताय बघा. आता खाली झाली का आपण जाऊ नाक्यावरती. ओके. तर मित्रांनो, आता आपण गोविंदनगरचं भाडं सोडून आहे ना आणि नाक्यावरती आलेलो आहे. तर मित्रांनो बघा कसं असतं, मी सोलमन कंपनीचं भाडं सोडायला गेलो होतो ए पी सी एल ट्रान्सपोर्टमध्ये. ते भाडं सोडलं आणि सोडलं आणि तिथून लगेच मला त्याच कंप ट्रान्सपोर्टमधून भाडं लागलं गोविंदनगरचं. तर म्हणजे जाताना भाडं आणि रिटर्नला पण भाडं लागलं. तर कधी कधी बघा असं नशीब साथ देत राहते. तर चला ठीक आहे, ओके. तर मित्रांनो, आता आपण हा व्हिडिओ इथंच थांबू. तर आजचा जर प्रवास तुम्हाला जर आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो नेहमी हसा, हसत राहा आणि इतरांना हसवत राहा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आता थंडीचा मोसम चालू आहे. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपर्यंत थंडी राहणार आहे. तर नक्की व्यायाम करा. व्यायाम जर तुम्ही करत नसाल तर व्यायामाला सुरुवात करा आणि मित्रांनो निरोगी राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.